स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील आठवड्यात घरफोडी करून सोने चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणातील आरोपींचा शोध पोलीस घेत असतानाच आज 30 एप्रिल रोजी पहाटे अज्ञात चोरट्यांनी शहरातील 5 दुकानं फोडून रोख रक्कम आणि इतर मुद्देमाल असा सुमारे 35 हजारांचा ऐवज चोरून नेलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. शहराच्या मुख्य रस्त्यालगत असणारी दुकानं एकाच वेळी फोडल्यामुळे नेरळ पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. बुधवारी पहाटे 2:30च्या सुमारास नेरळच्या अंबिका भुवन नाक्याजवळील MRT कॉम्प्लेक्समधील एका रांगेतील 3 दुकानं फोडण्यात आली. या दरम्यान न्यूराज नावाचे वाईन आणि बिअर शॉप अज्ञात चोरट्यांनी फोडलं. दुकानातील गल्ल्यातील 5,000 रुपये रोख आणि बियर आणि वाईनच्या बाटल्या तसंच मोबाईल चोरून नेण्यात आलाय. या चोरीत दुकान मालक गणेश खराटे यांचे सुमारे 25,000 रुपयांचं नुकसान झालंय. या बिअर शॉपला लागून असलेले GN shoes shop आणि the royal fantasy cake हे देखील फोडण्यात आलंय. केक शॉपमधून काहीही चोरी झालं नसलं तरी शूज शॉपमधून 100 रुपयांची चिल्लर चोरी झाली असून काही वस्तूंची तोडफोड करण्यात आली आहे. शहराच्या जुन्या बाजारपेठेतील डॉक्टर लाड यांच्या क्लिनिक समोरील अंबिका मेडिकल अँड जनरल स्टोअरमध्येही चोरी झाली असून 6,000 रुपये रोख आणि काही परफ्युम्स चोरून नेण्यात आलेत. या मेडिकल स्टोअरजवळ असलेले प्रसिद्ध सराफाचे दुकान सुरक्षित राहिलं असून मालकानं आधीच खबरदारी घेतल्यामुळे चोरी टळली आहे. नेरळ पूर्व भागातील आणखी एक दुकानातही चोरी झाली आहे. विशेष म्हणजे ही घटना पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आणि नागरी वस्तीत घडली.
3-4 चोर आए थे रात को, शटर निकाला और थोड़ा फिर अंदर आए और 2500 3000 का चिल्लर था वो लेके गए और 10, 20, 50 का टोटल मिला के था अपना 2500 3000 वो था, वो लेके गए। टोटल मिला के 5-6 हज़ार था, वो लेके गए। और सामान का अभी तक पता नहीं, मैंने चेक नहीं किया है, ड्रॉवर वगैरह सब खुले थे, देखा मैंने।
एका रात्रीत 5 दुकानं फोडली गेल्यानं स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या गस्त आणि कार्यक्षमतेवर संशय व्यक्त केलाय. याआधी भर दिवसा घरं लुटली गेली असून चोरट्यांचा अद्यापही शोध लागलेला नाही. 4 ते 5 तरुणांची टोळी मिळून घरं, दुकानं आणि उंच इमारतीतील फ्लॅट्समध्ये घरफोडी करत असल्याची चर्चा असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झालाय. त्यामुळे नेरळ पोलिसांची गस्त नेमकी कुठे असते असा प्रश्न आता जनतेसमोर आहे.
नेरळ पोलीस आता तरी या चोरट्यांचा बंदोबस्त करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.